नमस्कार, सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मूग डाळीपासून ढोकळा बनवला आहे आणि ढोकळा बघा अगदी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार बनवून तयार झाला आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे बनवून बघा, तुमचासुद्धा ढोकळा ना अगदी पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट असा बनवून तयार होईल. खूप सोपी रेसिपी आहे आणि रेसिपी अगदी प्रमाणबद्ध आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि हा व्हिडिओ जर आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. रेसिपी कशी वाटली ना ते सुद्धा अगदी कमेंट करून सांगा. तर ढोकळा बनवण्यासाठी इथं आपण अर्धा कप मूग डाळ घेतले आणि मूग डाळ स चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला दोन ते तीन वेळा आणि फक्त एक तास ते दीड तास आपल्याला भिजवून घ्यायची आहे. मूग डाळ जी असते ती पटकन भिजते, जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळं एक ते दीड तास आपण मूग डाळ भिजवून घेणार आहोत. तर आता दीड तासानंतर बघा डाळ छान अशी भिजून तयार झाली आहे. आता याच्यातलं पाणी काढून टाकायचं आणि डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर डाळ वाटताना ना इथं आपण एक पाच ते सहा हिरव्या मिरच्या टाकून घेतल्यात आणि थोडंसं आलं टाकून घ्यायचं, म्हणजे ढोकळा चवीला छान लागतो. मिरच्या तुमच्या आवडीनुसार थोड्याशा कमी किंवा जास्त करू शकता. एक चमचा साखर टाकून घ्यायचे, अर्धा चमचा मीठ टाकून घेतलं आणि पाव चमचा इथं आपण खाण्याचा जो पावडर कलर मिळतो ना तो वापरलाय. तुम्ही याच्या ठिकाणी हळदसुद्धा वापरू शकता. आता ह्याची चांगली पेस्ट बनवून घ्यायची आपल्याला, अशा प्रकारे पूर्ण स्मूद अशी पेस्ट बनवून घ्यायची. तर छान अशी पेस्ट बनवून तयार झाली. आता एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. त्यामध्ये आपण अर्धाच कप बारीक रवा टाकून घेतलाय, अर्धा कपच आपण इथं दहीसुद्धा टाकून घेतलंय. हे घरी बनवलेच दही वापरले आपण. आता हे सगळं आपल्याला एकसारखं करून घ्यायचंय, सगळं मिक्स करून घ्यायचं आणि याला आता एक पंधरा मिनिटं झाकून ठेवणार आहोत आपण. तोपर्यंत इथं आपण ज्याच्यामध्ये ढोकळा वाफवून घेणार आहोत त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही ताटामध्ये सुद्धा वाफवू शकता, प्लेटमध्ये सुद्धा वाफवू शकता किंवा अशा प्रकारे कुकरच्या डब्यामध्ये सुद्धा वाफवू शकता. तर पंधरा मिनिटानंतर बघा मस्त पीठ आपलं फुलून तयार झालंय. सगळं एकसारखं करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आता एक दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल मात्र जरूर टाका, तेलामुळं ढोकळा घशामध्ये अजिबात अडकत नाही खाताना. आणि फक्त आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना त्याच्याने एक पाव चमचा इथं आपण बेकिंग सोडा वापरलाय. आता हे सगळं एकसारखं करून घ्यायचं आहे आपल्याला, दोन मिनटं व्यवस्थित सगळं फेटून फेटून घ्यायचं आहे, म्हणजे सोडा सगळीकडे एकसारखा झाला पाहिजे. त्यामुळं काय होतं ना, ढोकळा सगळ्या बाजूने एकसारखा फुगतो.
आता हे आपण जे तेल लावून घेतलं त्या डब्यामध्ये काढून घ्यायचं. इथं मी थोडंसं लाल तिखट टाकून घेतलं, एकसारखं करून घ्यायचं. वरतून थोडंसं लाल तिखट टाकायचं म्हणजे दिसायला ढोकळा छान दिसतो. आता हे आपल्याला ना मीडियम गॅसवरती वीस ते पंचवीस मिनटं वाफवून घ्यायचं आहे आणि ढोकळा वाफवायला ठेवण्या अगोदर पाण्याला आपल्या उकळी आली पाहिजे तरच ढोकळा छान असं जाळीदार बनवून तयार होतो. त्यामुळे सुरुवातीला उकळी यायला पाहिजे. यासोबत खाण्यासाठी आपण मस्त अशी चटणी बनवतोय. तर दोन चमचे फुटाण्याचं डाळवं टाकून घ्यायचं, दोन लसूण पाकळ्या, आलं, हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे, एक चमचा साखर टाकायची आहे, अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं. आंबटपणासाठी इथं मी तीन चमचे दही टाकून घेतले, तुम्ही लिंबाचा रससुद्धा वापरू शकता. थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि हे सगळं आपल्याला छान असं स्मूथ वाटून घ्यायचं आहे. तर इथं बघा आपली चटणी बनवून तयार झाली. याला मस्त अशी फोडणी देऊयात. तर फोडणीसाठी एक दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं, अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची, अर्धा चमचा जिरं टाकायचं, पाव चमचा हिंग टाकायचं, दोन लाल सुक्या मिरच्या टाकून घेतल्यात मी, थोडासा कढीपत्ता टाकून घ्यायचा आणि मस्त चुरचुरीत आणि खमंग फोडणी चटणी चटणीमध्ये टाकून घ्यायची. इथं आपली अगदी सोप्या पद्धतीमध्ये झटपट अशी चटणी बनवून तयार झाली आहे. आणि इथं ढोकळासुद्धा बघा आपला मस्त असा वाफून झालाय, मस्त फुललाय बघा सगळ्या बाजूनी. पंचवीस मिनिटं ढोकळा चांगला वाफवूनच घ्यायचा. मूगडाळ असल्यामुळं ढोकळा वाफवायला थोडासा वेळ लागतो, म्हणून पंचवीस ते वीस मिनिटं ढोकळा वाफवून घ्यायचा. थंड करून घ्यायचा पूर्ण. थंड झाल्यानंतरच आपल्याला ढोकळा कट करून घ्यायचा आहे. हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. थंडच करून घ्या म्हणजे कट करायला सोपा पडतो. आता इथं बघा आपला ढोकळा छान असा कट करून झालाय आणि आपल्या ढोकळ्याला जाळी बघा मस्त जाळी पडली आहे. अगदी ओळखायला सुद्धा येत नाही हा बेसनचा ढोकळा आहे की मूगडाळीचा ढोकळा आहे. तुम्ही सुद्धा नक्की या प्रकारे बनवून बघा, अतिशय परफेक्ट रेसिपी आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. कशी वाटली रेसिपी ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.